Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. एका भाजीचा मसाला काढून घेतला आहे, त्यासाठी दोन कांदे भाजले आहेत, एक वाटी खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर एवढा मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे. अतिशय लहान आकाराचे बटाटे बाजारामध्ये मिळतात, सध्या तरी मिळतात, ते घेतले आहेत आणि थोडेसे फुटाणे घेतले आहेत. फुटाणे आपल्याला वेगळे वाटायचे आहेत आणि बाकीचा जो मसाला दाखवला होता तो वेगळा वाटायचा आहे. हे लहान आकाराचे बटाटे असल्यामुळे यांना माती खूप लागलेली राहते. थोडेसे कोमट पाणी करायचे आहे आणि कोमट पाण्यामध्ये हे बटाटे पाच ते दहा मिनिट ठेवायचे आहेत आणि छानपैकी स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. कोमट पाणी टाकल्यामुळे किंवा कोमट पाण्यामध्ये ठेवल्यामुळे अतिशय स्वच्छ असे बटाटे निघतात. खूप खमंग ह्या बटाट्याची रस्सा भाजी होते, खायला खूप अप्रतिम आणि खूप टेस्टी अशी लागते. वाटण आपलं तयार करून झालेलं आहे. पातेल्यामध्ये मी दोन पळ्या तेल छानपैकी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा घरातला साठवणीतला मसाला टाकला आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकला आहे. सोबतच अर्धा चमचा चिकन मसालाही टाकलेला आहे आणि एक कांदा, एक टोमॅटो कट करून टाकला आहे. सॉरी, मी कांदा म्हटले, एक टोमॅटो छानपैकी कट करून टाकलेला आहे. त्यानंतर कांद्याचे आपण जे वाटण करून घेतले होते ते वाटण ॲड केले आहे. वाटणामध्ये आपण कांदा जास्त वापरला होता म्हणून मी भाजीमध्ये फोडणी देताना कांदा वापरलेला नाही. आपल्याला आता हे वाटण छानपैकी एकदा खूप असं मस्त परतून घ्यायचं आहे. वाटण परतत असताना वाटण खाली लागत आहे किंवा जळत आहे असे जर आपल्याला वाटले तर हलकेसे पाणी यामध्ये ॲड करायचे आहे आणि परत एकदा खमंग असा वास सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छानपैकी परतून घ्यायचे आहे. आपले मसाले जळू नयेत म्हणून मी पाणी थोडेसे वापरलेले आहे. बटाटेही आपले छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यावरची जी माती आहे ती मी काढून घेतली आहे. सालटे काढण्या एवढे हे बटाटे मोठे नाहीत, अतिशय छोटे आहेत आकाराने हे बटाटे. मसालाही छान खूप खमंग असा परतला गेला आहे, छान त्याला तेल सुटलेले आहे. आता हे धुवून घेतलेले जे बटाटे आहेत ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. बटाट्याचं बी म्हणून आपण जे बटाटे वापरतो किंवा जे बटाट्याचं बी असतं, शेतकरी जे बटाटे आणून आपल्या शेतामध्ये लावतात ते हे बटाटे आहेत. याची भाजी खूप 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 टेस्टी होते, खूप खमंग अशी लागते. काळी भाजी तर खरंच खूप अप्रतिम अशी लागते. सर्व बटाटे आता मसाल्यामध्ये टाकून झाले आहेत. एक मिनिट छानपैकी हलवायचे आहेत. बटाटे आणि मसाला जो आहे तो छान एकजीव झाला पाहिजे. त्यानंतर दोन ते चार मिनिटांसाठी याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि याची मस्त एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर ताटेवर ताटावरती मी थोडंसं गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं, तेच पाणी आपल्याला आता बटाट्यामध्ये ॲड करायचं आहे. एकदा सर्व बटाटे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम या भाजीसाठी मोठीच ठेवायची आहे, कारण आकाराने जरी हे बटाटे आपल्याला लहान वाटत असले तरीही हे बटाटे शिजायला खूप वेळ लागतो, पटकन हे बटाटे शिजत नाहीत. आता आपण जे फुटाण्याचं वाटण करून ठेवलं होतं ते वाटण मी यामध्ये ॲड केलेलं आहे. शेजारच्या गॅसवरती परत थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी आपल्याला भाजीमध्ये रस्सा जेवढा हवा आहे तेवढं यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे.
मी या ठिकाणी साधारणपणे दोन ग्लास एवढं गरम पाणी ॲड केलेलं आहे. एकदा भाजी सर्व व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. ही पूर्ण भाजी आपल्याला अगदी मोठ्या गॅसवरती शिजून घ्यायची आहे, कारण हे बटाटे शिजायला खरंच वेळ जरा जास्तच लागतो. नॉर्मल मोठा बटाटा शिजायला तरी वेळ कमी लागतो, पण हे छोट्या आकाराचे बटाटे शिजायला वेळ खूप लागतो. आता गॅस मस्त मोठा करून द्यायचा आहे आणि छानपैकी ही भाजी पाच ते सात मिनिट छान शिजून घ्यायची आहे. चवीपुरते मीठही भाजीमध्ये लगेच ॲड करायचं आहे. मोठ्या गॅसवरती भाजी दणदणीत एकदा उकळल्यानंतर परत आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो करायची आहे आणि लो गॅसवरती परत आपल्याला ही भाजी चार ते पाच मिनिट मस्त अशी उकळून घ्यायची आहे. आता पाच ते सहा मिनिटानंतर मी गॅस बंद केला आहे. आता तुम्ही पाहू शकता बटाटे खूप छान असे शिजले गेले आहेत. बटाट्याच्या बियांची ही भाजी खमंग भाजी खाण्यासाठी आता तयार आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग लागते. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असेल तर काही विचारूच नका. मी सोबतीला थोडंसं ताकही घेतलं आहे आणि काकडीही कट करून घेतली आहे, त्यामुळे खमंग असा आजचा भाजीचा बेत झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय. बटाटा तर आपण नेहमीच खातो, पण कधीतरी बटाट्याच्या बियाची भाजी मिळाली तर नक्की खाऊन पहा. खूप टेस्टी लागते, खूप खमंग होते आणि रस्सा तर खूपच टेस्टी असा लागतो. Bye bye.